सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बोलायचं ते चांगलं बोला, दुर्जनांचा संग नको. बोरजाईनगर येथे हरिभक्त परायण हरिदास बोराटे यांच्या कीर्तन सेवेचा अनुपम सोहळा. पलूस तालुक्यातील बोरजाईनगर आमनापूर येथे नुकताच आध्यात्मिक आणि भक्तिमय वातावरणात एक अतिशय प्रेरणादायी सोहळा पार पडला. हा सोहळा वैकुंठवासी हरिभक्त परायण तुकाराम तायाप्पा पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आला होता, ज्याद्वारे त्यांना सर्व भाविकांनी विनम्र अभिवादन केलं. या पुण्यतिथी सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले ते श्री गुरु बाबासाहेब आजरेकर, फड प्रमुख, पंढरपूर आळंदी यांचे शिष्य श्री गुरु हरिभक्त परायण हरिदास रामभाऊ बोराटे यांची कीर्तन सेवा. पाटील मळा, कृष्णा कॅनॉल, बोरजाईनगर येथील पवित्र स्थळी हा कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला. महाराजांनी आपल्या मधुर आणि ओजस्वी वाणीतून बोलायचं ते चांगलं बोला, दुर्जनांचा संग नको या अभंगाच्या माध्यमातून श्रोत्यांना अमूल्य मार्गदर्शन केलं. त्यांनी मानवी जीवनातील वाणीच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकला. आपली बोलण्याची पद्धत कशी सकारात्मक आणि हितकारक असावी हे सोप्या उदाहरणांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर त्यांनी दुर्जनांचा संग टाळून सत्संगाची महत्त्व श्रोत्यांच्या मनावर बिंबवले. जीवनात आनंद आणि प्रगती साधायची असेल तर सद्गुणांची कास धरणे आणि विचारांची शुद्धता ठेवणे किती आवश्यक आहे हे त्यांनी प्रभावीपणे सांगितले. महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून श्रोत्यांना केवळ धार्मिक कर्मकांडात न अडकता आपल्या विचारांना योग्य दिशा देऊन सकारात्मकतेने वाढवावे, विचार वाढवा असा मोलाचा संदेश दिला. या कीर्तन सोहळ्याला परिसरातील वारकरी आणि भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाराजांच्या निरूपणाचा लाभ घेतला. या भक्तिमय सोहळ्यामुळे बोरजाईनगरमधील वातावरण भारावून गेलं आणि वैकुंठवासी हरिभक्त परायण तुकाराम तायाप्पा पाटील यांच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यात आली.